निसर्गयात्री आशिष लाड या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष लाड तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मी गोव्याला गेलो होतो गेल्या आठवड्यामध्ये फॅमिली पिकनिकसाठी आणि ह्या ठिकाणी आम्ही एका व्हिलामध्ये राहिलो होतो. व्हिला म्हणजे छोटासा होमस्टे होता आणि अतिशय माफक अशा दरामध्ये आम्ही ह्या ठिकाणी राहिलो. किती रुपयाला मला हा व्हिला पूर्णपणे एका दिवसासाठी पडला त्याची जी डिटेल आहे ती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. बेनोलिम या ठिकाणी गोव्यामध्ये हा विला आहे छोटासा, तिथे आम्ही राहिलो होतो. आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. नारळाच्या बागा आहेत आणि हिरवगार असं निसर्गरम्य एकंदरीत दृश्य आपल्याला इथून दिसतं. समोर छान असा रोड पण दिसतो या ठिकाणी आणि गोव्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असूनसुद्धा अतिशय शांत निवांत वातावरण आहे. दोन एंट्रन्स आहेत. एक एंट्रन्स साईडच्या बाजूने आहे, ती व्हरांड्यामध्ये ओपन होते. तशीच दुसरी एंट्रन्स आहे ती ह्या विलाच्या अगदी समोरच्या बाजूला आहे, जी मुख्य दरवाजाकडे जाते. आता ह्या ठिकाणची जी एंट्रन्स आहे ती मुख्य दरवाजाच्या बाजूची आहे. परिसर अतिशय हिरवागार निसर्गरम्य असल्यामुळे उन्हाच्या झळा तेवढ्या काय लागत नाहीत. आम्ही एप्रिलमध्ये गेलो होतो, गोव्यामध्ये प्रचंड उकाडा होता, तरीसुद्धा आम्हाला उन्हाच्या झळा काय एवढ्या लागल्या नाहीत, कारण या ठिकाणी वृक्षराजी मुबलक प्रमाणात आहे. आंब्याच्या काजूच्या बागा आहेत आणि एकंदरीत सुंदर असा आमचा स्टे होता. आता आपण विलाच्या आतमध्ये जाऊया. या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वाराजवळ येशू ख्रिस्तांचा एक छोटासा फोटो लावण्यात आलेला आहे. आता ह्या ठिकाणी डाव्या साईडला वरांडा दिसतोय. त्यानंतर मुख्य छोट्याशा हॉलमध्ये आपण आलोय. या ठिकाणचा दरवाजा उघडला की सुद्धा सुंदर दृश्य आपल्याला दिसतं आणि इथून छान हवा आपल्याला आतमध्ये येते. त्यानंतर जी समोरची जी दुसरी रूम आहे या ठिकाणी सुद्धा एक दरवाजाचा ॲक्सेस आहे जो पाठीमागच्या बाजूला उघडतो. या ठिकाणी सुद्धा एक छोटीशी रूम आपल्याला आराम करण्यासाठी आहे. इथं बेडसुद्धा त्यांनी ठेवला आहे आणि हा जो भाग आहे हा मालकांचा स्वतःचा आहे. या ठिकाणी आपण संध्याकाळी कॅम्प फायर वगैरे थंडीच्या दिवसात करू शकतो. हा किचन आहे. या ठिकाणी इंडक्शन आणि काही जरुरीची भांडी यांनी ठेवलेली आहेत, त्याचा आपण वापर करू शकतो. फ्रीज आहे आणि पाठीमागच्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. या रूमचं एक ड्रॉबॅक म्हणता येईल की ह्याला टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे, पाठीमागच्या बाजूला आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी टॉयलेट बाथरूम यूज करताना थोडासा प्रॉब्लेम होण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा मालकांनी या पद्धतीने आपल्याला प्रायव्हसी देण्याचा प्रयत्न केला आहे, दोन्ही बाजूला ताडपत्री लावून. बाहेरच्या बाजूला टॉयलेट बाथरूम जरी असलं तरीसुद्धा सोयीसुविधा चांगल्या आहेत. या ठिकाणी वॉटर हीटर, गिझर वगैरे सगळं काही आहे आणि नीटनेटकं स्वच्छ असं टॉयलेट बाथरूम आहे. फक्त ड्रॉबॅक एवढाच आहे की ते बाहेर आहे, त्यामुळे महिला वर्गांसाठी रात्रीच्या वेळी यूज करताना थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. पाठीमागच्या बाजूला चिक्कूची झाडं वगैरे आहेत एक जुनी विहीरसुद्धा आहे, त्याचा पाण्याचा सप्लाय आपल्या प्रॉपर्टीला होतो. हा अजून एक छोटा बेडरूम आहे जो वरांड्याला लागून आहे आणि याला 3 खिडक्या आहेत तीन बाजूने. तिन्ही खिडक्या उघडल्या, पंखा लावला की छान हवा येते. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आम्ही 2200 रुपये प्रति दिवस एवढ्या दरामध्ये राहिलो.
विलाच्या ओनरचा जो नंबर आहे तो खाली शेअर करत आहे. तुम्हाला या ठिकाणी राहायची इच्छा असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. निसर्गयात्री आशिष लाड चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.